जग गदन घालून घाव गेले सांगून मज भीमराव, असं जगविख्यात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी म्हटलंय. त्या साहित्य सम्राट लोकशाहीर साहित्याचे राजे ज्यांनी दलितांच्या व्यथा आणि वेदना ह्या वेशीवर टांगल्या आणि दलितांचं जिणं अत्यंत व्यापक आणि अत्यंत कठोरपणानं मांडलं, त्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे तीनवी जयंती आज या ठिकाणी उत्साहात महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर साजरी होत आहे. त्या निमित्तानं आज पेठवडगाव या ठिकाणी यादव पॅनल आघाडीच्या वतीने आमचे मार्गदर्शक आदरणीय माजी पोलीस आयुक्त गुलाबरावजी पोळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय आमच्या आघाडीच्या नेत्या माननीय सौ विद्याताई पोळ यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही आमच्या यादव आघाडी पॅनलच्या वतीनं सर्व नगरसेवक, सर्व आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ते आणि तमाम मातंग समाज महाराष्ट्रातील, त्याचबरोबर आमच्या पेठवडगाव शहरातील सर्व जनतेच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊजी साठे यांच्या प्रतिमेला या ठिकाणी वंदन केलेलं आहे. खरोखरच एक अतिशय उत्साहाचं वातावरण अखंड महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर आहे. त्यामुळे मी सर्वच आमच्या अण्णाभाऊंच्यावर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व अनुयायांना या निमित्तानं लोकशाहीर अण्णाभाऊजी साठे यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.